Never show all your cards. कधीही आपले सारे गुण सामायिक करू नका, काहीतरी हातच राखून ठेवा, योग्य वेळ आल्यावर शो ऑफ. तीन पत्ती खेळणाऱ्यांना माहिती असेल. ॲटिट्यूड. स्वतःचा ॲटिट्यूड कधी बदलू नका, कारण हीच तुमची ओळख आहे. दुनियादारी घरात बसून नाही कळणार. बाहेर पडा, रिस्क घ्या. कामावर, नोकरीवर प्रेम करा, पण कंपनी वा बॉस वर नाही, कारण कोण जाणे कंपनी कधी तुमच्यावर प्रेम करणं बंद करेल. जेन्युअन हा शब्द कोरून ठेवा, आयुष्यात खूप उपयोगी पडणार आहे. इकडचे जग तिकडे झाले तरी चालेल, खरेपणा सोडू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करा, पण तुम्हाला जे करायचं तेच करा. रवाईस पॉइंट नंबर दोन. पूर्णविराम. जेव्हा कधीही दोन समान संधी समोर असतील आणि कोणती निवडावी कळत नसेल, तर काय करावं हे आजपर्यंत मला पण कळलं नाही. Jack of all master in one. सगळ्या गोष्टीच ज्ञान बाळगा, पण एक अशी गोष्ट, कला, काहीतरी असावी ज्यात कुणी आपला हात धरणार नाही. साधं चहा करण का असेना, पण असा करावा की पिणारा म्हणाला पाहिजे असा चहा कधीच नाही प्यायला. एखाद्याला पैसे देताना ते आता परत मिळणार नाहीत हे समजून द्या, नाहीतर सरळ मना करा. सर्वात महत्वाचे, नाही म्हणायला शिका. म्हणजे बॉसनी आगाऊ काम दिले घरी निघताना तर सरळ नाही म्हणायची ताकद पाहिजे, नाहीतर लोक फायदा घेऊ लागतात. जेव्हा आपला एखादा निर्णय चुकतो तेव्हा अनेक उपदेश करणारे भेटतील, आणि जर निर्णय बरोबर असला, यशस्वी झाला तर तीच लोक तुमची उदाहरणे देतील. तर उदाहरण बना. जब लोहा गरम हो तब हातोडा मारना. म्हणजे मिळालेल्या संधीचं अवश्य सोनं करा, आणि संधी प्रत्येकाला मिळतेच. जो तुमच्या तोंडावर शिव्या घालतो आणि मागे स्तुती करतो तोच खरा मित्र. पूर्णविराम. जिने तुम्हाला जन्म दिला, जिने तुमच्यासाठी सर्वस्व सोडून तुमची साथ देण्याचा निर्णय घेतला आणि जिने तुम्हाला पालक बनवलं यांना कधी दुखवू नका. विजय अखेर सत्याचा होतो, पण वेळ मात्र लागतो. आता किती वेळ वाट बघायची ते आपण ठरवा. एक महत्वाचे, आपली किंमत ही परिस्थितीनुसार बदलत राहते. कंपनीला गरज असेल तर प्रमोशन, इन्सेंटिव्ह, अप्रेसल सगळं मिळेल. गरज नसेल तर आपल्या चुकाच दिसतील, तर आपली किंमत समोरच्यानं ठरवावी एवढी कमी करून घेऊ नका. यशस्वी होण्यासाठी फार काही करावं लागत नाही, फक्त अशा गोष्टी करा की जे इतर लोक करायचे टाळतात. कुणालाही जज, परीक्षण करू नका, कारण समोरचा कोणत्या परिस्थितीतून जात असेल ही कदाचित आपल्याला कल्पना नसते. एखाद्या मित्राला पैसे दिल्यावर किंवा कोणत्याही कारणासाठी कोणालाही पैसे दिल्यावर तितक्या रकमेचा त्या व्यक्तीला व्हॉट्सअँप मेसेज करून ठेवावा. भविष्यात पैसे परत मागणे सोपे होते आणि त्याच्या विसरभोळेपणाचा काही प्रॉब्लेम पण नाही होत.
कोणतीही वस्तू ऑनलाईन घेण्याअगोदर तिची जवळपासच्या दुकानात किंमत चेक करावी आणि दुकानात घेण्या अगोदर ऑनलाईन किंमत चेक करावी. कधीही स्वतःच्या अथवा घरातील सदस्याच्या नावावर सिम कार्ड घेऊन मित्राला किंवा जवळच्या नातेवाईकांकडे वापरायला देऊ नये. कारण जेव्हा पण एखाद्या कायदेशीर कचाट्यात तो व्यक्ती अडकेल आणि काही काळासाठी फरार होईल तेव्हा पोलीस पहिले तुमच्या घराची बेल वाजवतील. परिणामस्वरूप तुम्हाला उलट सुलट प्रश्नांची विचारणा केली जाऊन तुम्ही टेन्शनमध्ये येऊ शकता. मोबाईल खरेदी करताना नवीनच खरेदी करत जावा. कारण जुना मोबाईल खरेदी केला आणि तो एखाद्या गुन्हेगाराचा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पोलिसांचा सामना करावा लागू शकतो. जर एखाद्या जवळच्या व्यक्तीचा असेल तर बिनधास्त घ्या. शिवाय खरेदीचे बिल सुद्धा घ्या. तुमचा मोबाईल क्र सर्वेलन्सला आहे का नाही हे बघण्याची सोपी ट्रिक आहे. तुमचा सदरचा नंबर स्विच ऑफ करा आणि दुसऱ्या मोबाईल वरून त्यावर कॉल करा. जर समोरचा नंबर स्विच ऑफ आहे असे बोलत असेल तर नॉर्मल आहे. मात्र जर तसे न होता ट्रिंग ट्रिंग अशी रिंग जात असेल तर तुमचा फोन सर्वेलन्सवर आहे. आपण आपले पॅन कार्ड व आधार कार्ड बऱ्याच ठिकाणी दिलेले असते. त्यामुळे याचा उपयोग करून आपले कोणी डुप्लिकेट बँक अकाउंट सुरू केले आहे का याची खात्री करत जावा. त्यासाठी खूप मार्ग आहेत. नेहमी आपला तीन वर्षाचा घर खर्च भागेल एवढी सेव्हिंग शिल्लक असू द्यावी. एखाद्याला पैसेची मदत करताना ते पैसे लवकर येणार नाहीत असाच विचार करून द्या. तसेच समोरचा पैसे घेणारा व्यक्ती हा खरंच अडचणीत आहे की मुद्दाम करत आहे हे पडताळूनच त्याच्याकडे वसुलीसाठी तगादा लावा. नेहमी कोणत्याही गोष्टीचे नियोजन भान ठेवून करा आणि बेभान होऊन कामाला लागा. आपण भलते करतो. कोणत्याही प्रकारचे शिक्षण घेतले तरी काही कौशल्य असे मिळवा की जे तुमच्या आसपासच्या लोकांकडे अजिबात नाहीत. त्यामुळे तुमचा समाजातील स्थान वाढेल. नेहमी कोणाशीही संवाद साधताना समोरच्याचे आधी पूर्ण ऐकून घ्या, मगच तुमचे मत मांडा. त्यामुळे समोरचा तुमचे खूप लक्ष देऊन ऐकेल. कोणत्याही गोष्टीचा विचार हृदयापासून करू नका. मेंदूने विचार करायला शिका. जीवनात कमी दुःखी राहाल. कधीच समोरच्याला कमी लेखून त्याचा अपमान होईल अशी कृती करू नका. कदाचित तोच व्यक्ती तुमच्या अडचणीत तुम्हाला उपयोगी पडेल. तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्हाला पद, प्रतिष्ठा कमवणे जास्त जड जाणार नाही. तसेच एखाद्याने केलेल्या अपमानाला यशस्वी होणे हेच खरं उत्तर आहे. कोणतीही वाईट परिस्थिती आली तरी आपल्याला प्रकृतीने दिलेला तो टास्क आहे असे समजून त्या परिस्थितीला सामोरे जा. नेहमी फोनवर बोलताना आपला कॉल समोरचा रेकॉर्ड करत आहे असे समजून बोला. अशा गोष्टी कोणालाच सांगू नका ज्या तुम्ही परत कधीच करणार नाहीत. नेहमी लोकांशी बोलताना त्यांचे नाव कमीत कमी तीन किंवा चार वेळा घ्या. नामस्मरणात खूप जास्त ताकद असते. स्वतःची सगळेच बोलतात, आजपासून स्वतःशी वेगळ्या पद्धतीने बोलून पहा, जगण्यात फरक वाटेल. आपले प्रॉब्लेम सोडवताना आपण दुसऱ्याच माणसाला मदत करतोय असे वागा, म्हणजे आपण जास्त ताकदीने मदत करतो. स्वतःसाठी आपण नेहमीच टाळाटाळ करतो. ज्या क्षेत्रात तुम्ही आहे त्याबद्दल दररोज सकाळी दोन तास पुस्तके वाचले, माहिती गोळा केले तर तुम्ही वर्षभरात त्या क्षेत्रातले टॉपचे व्यक्ती असाल.
एखाद्याला दोनपेक्षा अधिक वेळा कॉल करू नये. एसटीने प्रवास करताना चुकून महिला आरक्षित जागेवर बसला व एखादी महिला उभी असेल तर स्वतः जागा खाली करावी. रागात असताना बोलणे टाळावे. रागात असल्यावर आपल्याला बोलण्याचे भान राहत नाही. गेलेले शब्द इतरांच्या मनावर जखम करतात. व्यवहार हा प्रतिमेचा आरसा असतो, त्यामुळे दिलेला शब्द पाळावा. आपल्याकडून होत नसेल तर तसे स्पष्ट करावे. टीव्हीवरील सौंदर्य प्रसाधने बघून उगीचच आपले पैसे घालवू नये. जे आपल्याला जन्माने सौंदर्य मिळाले आहे तेच आयुष्यभर राहणार आहे.